नमस्कार मित्रांनो, संगीत म्हणजे शिस्त, संगीत म्हणजे अनुशासन, संगीत म्हणजे रियाज आणि रियाजाशिवाय स्टेजवर जायचं नाही हा बाणा ज्यांनी शेवटपर्यंत बाळगला ते दिग्गज गायक उस्ताद गुलाम मुस्तफा खान. त्यांना 1991 साली पद्मश्री, 2006 साली पद्मभूषण, 2018 साली पद्मविभूषण या पद्म पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. त्यांच्या जीवनातील एक प्रसंग घेऊन हा व्हिडिओ बनवला आहे, कृपया पहा. नमस्कार मित्र, Inspirational Initiative या यूट्यूब चॅनेलच्या प्रेरणादायी आदर्श या व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एका वेगळा विषय घेऊन येत आहोत. विषय अर्थात संगीत आहे, फक्त व्यक्तिमत्व वेगळं. त्याबद्दल आपण गप्पा मारणार आहोत मंडळी. तर सुरू करूया आपल्या गप्पांना. आपण मात्र विसरू नका, या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पूर्ण पहा, आपली प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये द्या आणि जरूर द्या. सोबत आहेत माझ्या आमचे कमिशनर साहेब चंद्रकांत बिरामणे साहेब आणि आमचे ऑफिसर संजय मयेकर साहेब. तर प्रेरणादायी आदर्श. खरं तर माझ्या जीवन प्रवासात बऱ्याच लोकांच्या भेटी झाल्या, पण काही भेटी आयुष्यभर लक्षात राहिल्या. त्याच्यातली ही एक भेट आहे. तसा मी फार मोठा माणूस नाही, परंतु एक नशीब असेल माझं की मला मोठ्या माणसांना भेटता आलं, त्यांच्या सहवासात राहता आलं. योग जुळून येतात आणि अशा गोष्टी घडून जातात. साधारणतः 2004-5ची कालावधी, 4-5चा कालावधी असेल. मी ज्यांच्याकडे शास्त्रीय संगीत शिकत होतो ते माझे गुरु भूपेंदर पाठक यांनी मला म्हटलं की वाशीला विष्णुदास भावेला 2 दिवसाचा संगीत समारोह आयोजित करण्यात आलेला आहे, तर सर तुम्ही नक्की या. आणि नक्की या म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी अँकरिंग करणार आहात. मला बरं वाटलं. अरे, मी म्हटलं, अरे मैं वहां पे क्या करूंगा? नहीं सर, आपको अँकरिंग करना है. ठीक आहे, काय हरकत नाही. अशा मोठ्या शास्त्रीय संगीताच्या समारोहामध्ये आपल्याला संधी मिळते, ते थोडंफार अँकरिंग करण्याची चांगली गोष्ट आहे. म्हटलं मी येतो. त्या ठिकाणी मी लवकरच गेलो. 2 दिवसाचा कार्यक्रम होता. पहिल्या दिवशी गेलो सकाळी लवकर, साधारणतः 9:30-10च्या सुमारास. सकाळपासून संध्याकाळपर्यंत समारोह चालायचा. शास्त्रीय संगीतातील अर्थात बडी मातबर मंडळी होती. बासरीवादक, सुप्रसिद्ध बासरीवादक रोनू मुजुमदार, कालिदास मिश्रा, ती दिग्गज मंडळी होती. आणि गायन मात्र एका फार मोठ्या व्यक्तीचं होतं, ज्यांच्याविषयी आपण आज बोलणार आहोत. ती व्यक्ती म्हणजे ज्यांना पद्मविभूषण किताब मिळालेला आहे, असे उस्ताद गुलाम मुस्तफा खान, संगीतातलं दिग्गज व्यक्तिमत्व. आणि भूपेंद्र पाठक यांनी मला सांगितलं, सर, आपणाला जे आपली जबाबदारी आहे की उस्तादजींना तुम्ही भेटायचं, त्यांचं स्वागत करायचं, त्यांचा पाहुणचार करायचा आणि त्यांच्यासोबत राहायचं. बाकी मी तुम्हाला काही सांगायला नको की तुम्ही अगदी म्हणजे कडक शिस्तीच्या आहात, कारण सेलिब्रिटी म्हटलं तर बरेच लोक त्यांना भेटायला येतात, फोटो काढायला येतात. तर शक्यतो ते आपल्याकडे गाणार आहेत, एक तासाभराचं त्यांचं गायन आहे, तर त्यांना तुम्ही एंटरटेन करायचं आहे, त्यांच्यासोबत तुम्ही राहायचं. तर म्हटलं वा, म्हटलं चांगली जबाबदारी आहे, आपण नक्कीच ही जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करूया. मी त्यांना म्हटलं ठीक आहे सरजी, मैं कोशिश करूंगा. झालं. मला साधारणतः दुपारी 1-2च्या सुमारास मेसेज मिळाला की उस्ताद येत आहेत. उस्ताद येत आहेत म्हटल्यावर मी गेटच्या बाहेर आलो, हॉलच्या बाहेर आलो, मुख्य द्वारावर तिथे उभं राहिलो. 2 आलिशान गाड्या आल्या. एकीतनं उस्ताद उतरले, दुसरीतनं त्यांचे साजिंदे. त्यांचे साजिंदे म्हणजे अर्थात त्यांची मुलंही सगळी गायन क्षेत्रातच आहेत. तर दोन त्यांची मुलगा होता सोबत, ते आपले तानपुरे घेऊन होते. तर साधारणतः 2च्या सुमारास असेल. उस्तादांची गायनाची वेळ होती संध्याकाळी 5:30ची. असे संगीतातले दिग्गज साधारणतः 3-3.5 तास अगोदर येऊन कार्यक्रमाच्या ठिकाणी हजर होतात, हेच माझ्यासाठी वेगळं होतं. मंडळी, मी लहानसा गायक आहे, लाईट म्युझिक गातो आणि आम्ही आपलं आमचं कसं असतं की फोन येतो, असा असा कार्यक्रम आहे, गाण्याची काही यादी आहे ती आम्ही मागतो आणि आम्ही फिल्मी गाणी गातो. आणि सरळ आम्ही एक अर्धा तास अगोदर कार्यक्रमाच्या आधी तिथे जातो आणि एकमेकांना आम्ही ठरवतो. इथे ज्यांना एवढा उच्च किताब मिळाला आहे, ज्यांची अख्खी कारकीर्द, अख्खं आयुष्य संगीतामध्ये गेलं आहे, ती व्यक्ती चक्क 3-3.5 तास अगोदर येते हे पाहिल्यावर माझ्या मनाला एक धक्का बसला. लक्षात आलं. म्हणजे मला वाटतं त्यानंतर त्या घटनेनंतर साधारणतः 2 वर्ष गाणं नाही घेऊन टीव्ही त्यांना चहा वगैरे दिला. मला वाटतं 10 मिनिटे लागली असतील. तानपुरे कंपुरे काढले गेले. बसलो होतो आणि ऐकत होतो त्याचा रियाज. माझ्या आयुष्यातला पहिला प्रसंग होता की शास्त्रीय संगीत इतकं जवळून ऐकलं. मला खरंच मला वाटलं खुश होतो. आणि त्यांच्यावर त्याच्यामध्ये चहा वगैरे नाश्ता वगैरे झाला आणि ब्रेक मध्ये पुस्तकाची खाते हो की नाही? आता मी काय टाकणार खाते हो की नाही? गाणे शिकवण्यात गातात, झूठ बोलते हो. हमारे साथ साथ खाना पकडलं गेलं. हो गया तो क्या हो गया, गाना है गाना होता. चलो चाल साल अगोदर म्हटलं हा हा स्टील स्वर आहे आणि अच्छा स्वर रियाज होगी, आवाज भी अच्छी होगी, और गाना भी अच्छा हो. त्यानंतर मग वेळ झाली. मला सांगायला निश्चितपणे आवडेल. घ्यायला सुंदर अप्रतिम असं गायन. टाळ्यांचा कडकडाट त्याला फार महत्व. बघा, आज जगामध्ये काय चाललंय, माणसा माणसामध्ये फरक करताय. कला आणि क्रीडा ही क्षेत्र अशी आहेत जिथे ह्या कोणत्याही गोष्टीला थारा नाही. एक मुस्लिम समाजातली व्यक्ती एवढं सुंदर भजन गाते, रफी साहेबांचं, ही मंडळी खरंच कालातीत आहे. आणि एवढा मोठा कलाकार जो आहे की आपण रियाज केला पाहिजे, त्याच कार्यक्रमाच्या अगोदरही केला पाहिजे, त्यांची जाण आहे. आपल्याला सांगायला निश्चित आवडेल मला की हे पुस्तक जे आहे त्यांना पुरस्काराने त्यांना विभूषण पुरस्काराने मन्ना डे सुद्धा त्यांच्याकडे गेले. आत्ताच्या आघाडीचा गायक त्यांचं चांगलं चांगलं आणि साचा रियाज हा खरा रियाज. तुम्ही गाणी किती गाता गाणं गाणी गाण्या अगोदर तुम्ही सा चांगला लावला पाहिजे, स्थिर लावला पाहिजे. हे त्यांचं म्हणणं या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला आवडलं तर निश्चितपणे आपल्या मित्रांना हा व्हिडिओ पाठवा.